तुम्ही निवडणूक लढतायत तर काय बोलाल?
बघा, यावेळेस मला प्रभाग तेहतीसमधनं उमेदवारी दिलेली आहे, तर तेहतीस बेमधनं. याच्या पहिले माझ्यासोबत माझ्या पहिले इथे विकास ब- बांते बांतेताई आणि बुंदीताई या दोघी नगरसेविका होत्या. त्यांनी भरपूरशी कामं केली आहे याच्या पहिले. यावेळेस नवीन चेहरा म्हणून, नवीन म्हणजे मी याच्या पहिले नवीन म्हणजे माझा चेहरा काही नवीन नाही आहे. याच्या पहिले मी दक्षिण नागपूर युवा मोर्चा मोर्चामध्ये महामंत्री म्हणून सुद्धा काम केलं आहे. त्याच्यानंतर मी मला पुन्हा दायित्व भेटलं दक्षिण नागपूर युवा मंत्र युवा मोर्चा महा पालक म्हणून. तर मला हा विषय काही न- जुना नाही आहे, माझ्यासाठी काही नवीन नाही हा विषय. मला ह्या ह्याच्यातला सर्व अभ्यास लगभग झालेला आहे. हा सर्व विषयाचा अभ्यास करूनच मला या प्रभागातून तरुण तरुण चेहरा म्हणून मला स-
तरुण चेहरा म्हणून तुम्हाला संधी दिलेली आहे प्रभागामध्ये. हा, काय भाऊ, कुठले मुद्दे आहेत तुम्हाला जेव्हा प्रभागात तुम्ही जेव्हा फिरता, नागरिकांशी मतदारांशी संवाद साधता तेव्हा काय त्याच्या अडचणी तुम्हाला जाणवतात?
कसं आहे की आमच्या दक्षिण नागपूरमध्ये आपले दक्षिण नागपूरचे कार्यसम्राट आमदार मोहन होते, यांच्या सानिध्याचा दक्षिण नागपूर आहे तेहतीस, त्यांच्या अंदर हा तेहतीस येतो प्रभाग तेहतीस. तसं तर त्रास इथे जास्त काहीच नाही आहे. जवळपास त्यांचे त्यांनी ई लायब्ररीपासनं, मंदिरपासनं, गार्डन्सपासनं, त्याच्यानंतर ग्रीन जिमपासनं ह्या सर्व जवळपास प्रॉब्लेम्स लोकांचे सॉल्व्ह केलेले आहे. राहिले काही छोटे मोठे मुद्दे आहे जे आमच्यापर्यंत यायचे, आतापर्यंत आम्ही ते सॉल्व्ह करायचे. याच्यानंतर आम्ही भरपूरशा मोठ्या मोठ्या विचार करून ठेवलेले आहे आम्ही. तर जेव्हा माझ्या हातात पावर येईल तेव्हा मी ते सुद्धा पूर्ण करण्याची ताकद ठेवतो.
म्हणजे नगरसेवक बनल्यानंतर जे काही कामे आहेत उर्वरित तुम्ही करणार?
बिलकुल बिलकुल बिलकुल.
हा, मतदारांशी जेव्हा संवाद साधला तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की मनपाच्या शाळांची शाळांची स्थिती दयनीय आहे, त्यांना कुठेतरी इंग्रजी माध्यमात करून आणि त्यांचा दर्जा वाढवण्यात यावा, त्यावर तुमचं काय मत आहे?
नाही, बरोबर आहे, लोकांचं म्हणणं आहे, पण कसं आहे की ज्या पद्धतीने हळूहळू एक एका वेळेस तर होणार नाही, हळूहळू स्टेप बाय स्टेप ह्या सर्व गोष्टी घेतल्या जातील. मी जसा ह्या विषय तुम्ही जसा मला सांगितला तर मला एकदम लिंक झाला, कारण की ह्या विषयावरती मी पहिलेच फिरलेलो आहे, माझ्या एरियामध्ये फिरलो आहे, याच्यावरती सर्व अभ्यास केला, त्याचा सर्व पूर्ण माझ्या डोक्यामध्ये प्रिप्लॅन केलेला आहे. आता मी तुम्हाला याच्यावरती सांगितलं बराच वेळ लागेल.
हा, मनपाचे क्लिनिक आणि क्रीडांगण हा एक विषय आहे, यावर तुमचं काय मत आहे?
मनपाचं क्लिनिक आणि क्रीडांगण सुरू होईल हे चांगली गोष्ट आहे. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे म्हणजे गरीब लोकांना त्याच्यातून मदत होईल. आणि क्रीडांगण क्रीडांगण तर असायलाच पाहिजे. जे एरियामधले मुलं आहेत, म्हातारे लोक आहे, वरिष्ठ लोक आहे, त्यांना फिरायला जागा, म्हणजे थोडंसं व्यायामसाठी जागा, असं काहीतरी व्यवस्थित तिथे होईल.
विठ्ठल भेदेंचे सुपुत्र आहे, दादांनी भरपूर मोठं काम केलेलं आहे, काय त्याच्याकडनं तुम्हाला मिळालेलं आहे?
बघा, लो विठ्ठलराव भेदेंचं मी सुपुत्र आहोत आहे, बरोबर आहे तुमची गोष्ट, पण माझ्या वडिलांनी पा चार वर्ष चार टर्म नगरसेवक लढले चारी चारी वार्डातनं. पण मी त्यांच्या दोन हजार सतराच्या पहिलेपासनं त्यांनी जेव्हा रिझाईन म्हणजे ब्रेक घेतला त्याच्यानंतर मी स्वतः पहिले पंधरा सोळा वर्ष काम केले. मी तुम्हाला सांगितलं मगाशीच की मी महामंत्री आणि पालक, युवा मोर्चाचा पालक म्हणून काम केलं आहे. त्याच्यानंतर प्रभागात माझ्या वार्डामध्ये संयोजक, बुक प्रमुख, बूथ प्रमुख ह्या सर्व गोष्टीचा मी अभ्यास केलेला आहे. तेव्हाच मला हा ब- दक्षिण नागपूरमध्ये दावेदारी दा तेहतीसमध्ये दावेदारी दिलेली आहे. तर मला त्यांचा सपोर्ट हा शंभर टक्के भेटला, पण मी स्वतः पहिले केलं, त्याच्यानंतर मला भेटलेला आहे.
तरुण चेहरा आहेत, काय तुमच्या तरुणाच्या संदर्भात काही आहे का मनामध्ये ब्लू प्रिंट?
तरुणांच्या संदर्भामध्ये हो, मला असं म- वाटतं की ई लायब्ररी, तसं ते ई लायब्ररी बनलेली आहे, पण आणखी मुलांसाठी ई लायब्ररी बनली पाहिजे. स्पोर्ट्ससाठी काहीतरी भेटलं पाहिजे, म्हणजे स्पोर्ट्स अकॅडमीसारखं थोडंसं आपल्या द दक्षिणमध्ये तेहतीसमध्ये काहीतरी बनलं पाहिजे. बॅडमिंटन कोर्ट, टेनिस कोर्ट ह्या सर्व वस्तूचा मी विचार करून राहिला होतो.
हा शेवटचा प्रश्न, मतदारांना काय आव्हान करणार?
मतदारांना मी एकच आवाहन करतो आहे की भारतीय जनता पक्ष हा जगातला नंबर वन नंबर एकचा पक्ष आहे आणि हा पक्ष एकमेव असा पक्ष आहे की तो कुठलाही जात, भेद, धर्म हा विचार नाही करत. तो नेहमी फक्त आणि फक्त आपल्या लोकांचा, आपल्या समाजांचा आणि आपल्या प्रभागाचा विषय प्रभागांचा कसं उद्धार होईल ह्याचा विचार करतो.